नवरात्रीची आरती. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदेपासून घटस्थापना ती करुनी हो. मूल मंत्र जप करुनी भोवती रक्षक ठेवुनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेच्या दिवशी मिळती 64 योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो. उदो कारे गर्जती सकळा चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेच्या दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीच्या दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पहासी अंबे प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे पहासी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. पंचमीच्या दिवशी व्रत ते उपांग ललिता हो. अर्धपाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करीती जागरण हरी कथा हो. आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. षष्टीच्या दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वरुणू तिचा हो. सप्तमीच्या दिवशी सप्तशृंगी गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखी अली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वरुणू तिचा हो. अष्टमीच्या दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जग जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊन सुखी केली केली अंतःकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीच्या दिवशी 9 दिवसांचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुणी हो. षडश अन्य नैवेद्यासी अर्पियली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले त्वा कृपे करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीच्या दिवशी अंबा निघे सिंहोल्लंघनी हो. सिंहारूढ दारुण शस्त्रे अंबे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारी शिरनी हो. विप्रा रामदासाश्रय दिदला दिदला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियत्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.